नमस्कार. साडे साडे अकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेवरील हल्ल्याला आज पंधरा वर्ष पूर्ण. या हल्ल्यात शहीद झालेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. पशुपालन आणि दुग्धविकास मंत्री महादेव जानकरांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी विधानसभेत विरोधक आक्रमक, कामकाज सुरू होताच घोषणाबाजीही सुरू. तामिळनाडू आंध्रप्रदेशला वरदा चक्रीवादळाचा तडाखा, दहा जण मृत्युमुखी, लष्कराचं मदतकार्य वेगानं सुरू. पेट्रोल डिझेल डिजिटल खरेदीवर आजपासून सवलत सुरू, सवलतीची रक्कम कॅशबॅक पद्धतीनं मिळणार. अकराव्या जागतिक बिलियर्ड स्पर्धेचं अजिंक्यपद पंकज अडवाणीनं पटकावलं. आणि उत्तर भारतात धुक्यामुळे जनजीवन विस्कळीत, अनेक भागात कडाक्याची थंडी, राज्यातही थंडीचा कडाका कायम. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. संसदेवर झालेल्या हल्ल्याला आज पंधरा वर्ष पूर्ण झाली आहेत. हल्ल्यात शहीद झालेल्यांना संसदेत आज लष्करानं मानवंदना दिली.
सम्मान गार्ड, शहीदों को सलामी देंगे। सलामी दस। सम्मान गार्ड, सौ दस।
त्यानंतर उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन, पंतप्रधान नरेंद्र मोदी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांच्यासह अनेक मान्यवरांनी संसदेत उभारण्यात आलेल्या स्मारकाला अभिवादन केलं. या हल्ल्यात पाच दिल्ली पोलीस कर्मचारी, केंद्रीय राखीव पोलीस दलाची महिला कर्मचारी आणि संसद सुरक्षा सेवेतल्या दोन कर्मचाऱ्यांना प्राण गमवावे लागले होते. विधानसभेत आज कामकाज सुरू होताच विरोधकांनी पशुपालन आणि दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांच्या राजीनाम्याची मागणी करत घोषणाबाजीला सुरुवात केली. याबाबत चर्चा करण्यासाठी विरोधकांनी केलेली मागणी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी फेटाळली. प्रश्नोत्तराचा तास सुरू झाल्यानंतर यावर चर्चा होईल असं ते म्हणाले. मात्र विरोधकांनी हौदात उतरून घोषणाबाजी केली. यातच प्रश्नोत्तराचा तास सुरू झाला. मागणीला प्रतिसाद मिळत नसल्याबद्दल विरोधकांनी सभात्याग केला. प्रश्नोत्तराचा तास सुरू आहे. विधानसभेचं कामकाज सुरू होण्याआधी बाहेरील पायऱ्यांवर बसून विरोधकांनी जानकरांच्या राजीनाम्याच्या मागणीची घोषणा केल्या होत्या. पाहुयात विधिमंडळाच्या कामकाजाचं थेट प्रक्षेपण.
याच्यातल्या अठरा पुलांपैकी दहा पुलांच्या जॉईंटला क्रॅक गेलेले असून हे ताबडतोब दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे अशा प्रकारचं अहवालामध्ये नोंदवलं गेलेलं असून सुद्धा दोन हजार सोळा सालापर्यंत आपण आतापर्यंत ही उत्तरं आली आहेत. त्याच्यामध्ये म्हटलंय की अजूनही निधीची तरतूद करण्यात येते, काही कामे पन्नास टक्के झाली आहेत, काही कामं सत्तर टक्के झाली आहेत. तर या विलंबाला कारणं कोणती? प्रश्न एक. आणि प्रश्न दोन की या पुलांवरनं, क्रॅक गेलेल्या पुलांवरनं अजूनही वाहतूक चालू आहे, त्यामुळे महाडसारखी दुर्घटना परत एकदा घडू नये याच्यासाठी काय उपाय करणार आणि हे काम किती कालावधीमध्ये संपूर्ण पूर्ण होईल?
अध्यक्ष महोदय, या विलंबाची कारणं जी दिलेली मिळाली म्हणजे माहिती ती अशी की ही सगळी पुलं काही ब्रिटिशकालीन आहेत आणि या पुलांचे डिझाईन्स आहेत, जे रेकॉर्ड ड्रॉइंग्स आहेत ते मिळायला थोडासा विलंब लागला. अध्यक्ष महोदय, त्यासोबतच फाउंडेशन ओपन करून त्याचा चेक कराव्या लागल्या, त्याच्यानंतर त्याच्या जॅकमध्ये क्रॅक्स गेल्या होत्या, स्ट्राटा सुद्धा सॅम्पलिंग करून पुन्हा चेक करावा लागला आणि त्याच्यामुळे या सगळ्या जॅकेटिंग वगैरे करण्यामध्ये थोडा विलंब झाला. अध्यक्ष महोदय, आता सध्या ते काम सत्तर टक्के पूर्ण झालेलं आहे आणि लवकरात लवकर ते काम पूर्ण करून घेण्यात येईल. सन दोन हजार ही गोष्ट सत्य आहे, अध्यक्ष महोदय, की तेरा चौदाला जेव्हा स्ट्रक्चरल ऑडिट झालं त्याच्यानंतर दोन वर्ष त्या कामाला सुरुवात झाली नव्हती, पण पंधरा सोळाला सात कोटी वीस लाख रुपये आणि सोळा सतराला सात कोटी असे मिळून दोन्ही वर्ष त्याच्यात अंदाजपत्रकात अर्थसंकल्पीय तरतुदी झाल्या आणि त्यानुसार कामं चालू आहेत. अध्यक्ष महोदय, सात पुलांची कामं हाती घेतलेली आहेत. त्यातला वेल्सली पूल, शिवाजी पूल, बालगंधर्व पूल, संभाजी पूल, म्हात्रे पूल आणि राजाराम पूल या सगळ्या पुलांची निविदा सुद्धा दिली आहे. एकत्रित निविदा एकोणतीस नऊ पंधराला कार्यारंभ आदेश सुद्धा आपण सात पाचला दिलेला आहे अध्यक्ष महोदय. आणि हे काम त्यांना बारा महिन्यात पूर्ण करायचं आहे. या कामाची किंमत साधारण पाच कोटी बावन्न लाख रुपये. याच्यामध्ये सँड ब्लास्टिंग, ग्राउटिंग, दर्जा भरणे, पेंटिंग करणे, बेरिंग रिप्लेसमेंट करणे, त्यासोबत रेलिंग आणि कॉन्क्रीट सुद्धा प्लास्टरिंग करणे या सगळ्या कामाचा अंतर्भूत.
विधान परिषदेचं कामकाज दुपारी बारा वाजता सुरू होणार आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या वरदा चक्रीवादळाचा जोर आता काहीसा मंदावला आहे. हे वादळ काल चेन्नईला धडकलं होतं. ताशी शंभर किलोमीटरपेक्षा अधिक वेगानं वारे वाहिल्यामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली, वीज पुरवठाही खंडित झाला, तसंच अनेक वाहनही उलटली होती. चेन्नई विमानतळावरील उड्डाणं रात्री नऊ वाजेपर्यंत बंद ठेवण्यात आली होती. चेन्नईतील उपनगरीय रेल्वे सेवाही पुढील सूचना मिळेपर्यंत बंद ठेवण्यात आली आहे. तामिळनाडूच्या किनारपट्टीवरील चार जिल्ह्यातल्या शाळा, महाविद्यालयं तसंच कार्यालयं आजही बंद ठेवण्यात आली आहेत. तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशात आतापर्यंत सुमारे दहा हजार जणांना पंच्याण्णव मदत शिबिरांमध्ये हलवण्यात आलंय. तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवरील भागात एनडीआरएफची पंधरा पथकं तसंच लष्कराच्या जवानांनी मदतकार्य सुरू केलं आहे. चक्रीवादळाच्या प्रभावामुळे आंध्र प्रदेशची दक्षिण किनारपट्टी, तामिळनाडूची उत्तर किनारपट्टी आणि पुदुचेरीमध्ये पुढील छत्तीस तासात जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा इशाराही दिला आहे. दरम्यान केंद्र सरकार परिस्थितीवर पूर्ण लक्ष ठेवून असून केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांशी मदत आणि बचाव कार्याविषयी चर्चा केली. सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन राजनाथ सिंग यांनी यावेळी दिलं. आतापर्यंत तामिळनाडूत झालेलं हे सर्वात भयंकर वादळ असल्याचं मानलं जात आहे. या वादळात दहा जणांचा मृत्यू झाला आहे. वरदा चक्रीवादळ आज केरळजवळून पुढे सरकणार आहे, त्यामुळे केरळमध्येही सुरक्षेच्या कारणासाठी अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. राज्य आपत्ती व्यवस्थापन केंद्र परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहे. वरदा चक्रीवादळाचा परिणाम राज्यातल्या हवामानावर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामानशास्त्र विभागाच्या संचालिका शुभांगी भूते यांनी दूरध्वनीवरून माहिती दिली आहे. ऐकूयात.
आपण बघतोय की जे बंगालच्या उपसागरामध्ये वादळ धडकलंय वरदा, ते आता चेन्नईला स्ट्राईक झालेलं आहे आणि त्याच्यानंतर जे रेमिनंट पार्ट्स असतात म्हणजे जे वादळ कमकुवत झाल्यानंतर त्याचा काही भाग डिप्रेशन आणि मग लो प्रेशर म्हणून तयार होतो आणि मग तो सरकत जातो, तर तो अरेबियन सी मध्ये येण्याची शक्यता आहे. आणि त्या त्याच्या शक्यता जसं ते अरेबियन सी कडे म्हणजे वेस्टवर्ड मुवमेंट होईल तेव्हा सर्वसाधारणतः महाराष्ट्राच्या साऊथ महाराष्ट्र आहे म्हणजे मराठवाड्याचा एक दोन डिस्ट्रिक्ट म्हणजे नांदेड आणि उस्मानाबाद, साऊथ मध्य महाराष्ट्राचा सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या डिस्ट्रिक्ट्समध्ये आणि कोकणाचा काही भाग म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा या भागांमध्ये तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे नेक्स्ट अठ्ठेचाळीस तासामध्ये. सर्वसाधारणतः हा पाऊस हलका स्वरूपात मध्यम स्वरूपाचे राहण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर हा पाऊस अरेबियन सी मध्ये म्हणजे ती वेस्टवर्ड मुवमेंट होईल आणि त्याच्यानंतर पाऊस हा जाईल. तेव्हा अवकाळी पाऊस पडण्याची जी शक्यता आहे त्याच्यासाठी शेतकरी बांधवांनी तयार राहण्याची गरज आहे की त्यांनी त्यांच्या पाण्याचा निचरा करून घ्यावा, शेतातल्या पाण्याचा निचरा करून घ्यावा आणि पीक संरक्षणाकडे लक्ष द्यावे.
क्रेडिट डेबिट कार्डद्वारे होणाऱ्या व्यवहारांना सूट देण्याच्या केंद्र सरकारच्या धोरणाची अंमलबजावणी मध्यरात्रीपासून सुरू झाली. कार्ड, ई वॉलेट, मोबाईल वॉलेटद्वारे पेट्रोलची खरेदी केल्यास प्रति लिटर एकोणपन्नास पैसे तर डिझेलसाठी एक्केचाळीस पैशांची सूट मिळणार आहे. शून्य पूर्णांक पंच्याहत्तर टक्के सवलतीची ही रक्कम तीन दिवसात ग्राहकांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. पोलीस दलात सुधारणा करण्यासाठी आवश्यक ती पावलं उचलण्यात आल्याची माहिती राज्य शासनानं मुंबई उच्च न्यायालयात दिली. रिक्त पदं भरणं, न्यायवैद्यक प्रयोगशाळांचा दर्जा सुधारणं, पुरेसं प्रशिक्षण देणं तसंच तपास यंत्रणा मजबूत करणं आदी उपक्रम हाती घेण्यात आल्याची माहिती सरकारतर्फे देण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आणि कायद्यातल्या सुधारणेनुसार राज्य सरकारनं मार्गदर्शक तत्वात सुधारणा केली नाही, त्याविरोधात दाखल केलेल्या जनहित याचिकेवर राज्य सरकारनं हे प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे. शेतकरी संघटनेच्या तेराव्या संयुक्त अधिवेशनाचा नांदेडमध्ये काल समारोप झाला. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती मिळणं, त्याचबरोबर जैवजनुकीय आधुनिक तंत्रज्ञानाचा शेतीसाठी वापर करणं यासाठी आमचे प्रयत्न सुरूच राहतील असं संघटनेचे अध्यक्ष गुणवंत पाटील हंगरगेकर यावेळी म्हणाले. शेतकरी संघटनेचे संस्थापक शरद जोशी यांच्या जीवनचरित्रावर आधारित अंगारवाटा शोध शरद जोशींचा या चरित्रग्रंथाचं प्रकाशन माजी मंत्री माधवराव किन्हाळकर यांच्या हस्ते करण्यात आलं.
पुणे जिल्ह्यातल्या बारामती, इंदापूरसह दहा नगर परिषदांसाठी उद्या मतदान होत असून त्यासाठीची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. दहा नगर परिषदांचे दहा नगराध्यक्ष आणि एकशे आठ प्रभागातील दोनशे तेवीस नगरसेवक पदकांसाठी ही निवडणूक होत आहे. एकूण आठशे चौऱ्याण्णव उमेदवार रिंगणात आहेत. राज्यव्यापी एस टी महिला आणि युवक कर्म कामगार मेळाव्यांचं कोल्हापूरमध्ये काल आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला राज्यभरातून एस टीच्या महिला कर्मचारी आणि युवकांची मोठी उपस्थिती होती. नव्या वेतन करारामध्ये एस टी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन श्रेणी दिली जावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. एस टी कर्मचाऱ्यांनी प्रवाशांना अधिकाधिक उत्तम सेवा देण्याचा प्रयत्न करावा असं आवाहन विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी यावेळी केलं. उस्मानाबाद तालुक्यात चार महिन्यांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे बेंबळी आणि बोरखेडा या गावांना जोडणारा पूल वाहून गेला. त्यामुळे ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यात यावर्षी सर्वत्र चांगला पाऊस झाल्यानं पाण्याची समस्या दूर झाली. मात्र बोरखेडा आणि बेंबळी या दोन गावांना जोडणारा पूल वाहून गेल्यानं इथली वाहतूक व्यवस्था पूर्णपणे थांबली आहे. गेल्या तीन महिन्यांपासून इथले ग्रामस्थ आणि विद्यार्थी बेंबळी ते बोरखेडा असा पायी प्रवास करत आहेत.
चलत यावं लागतंय, अभ्यास होत नीट होत नाही. परत सकाळी सहा वाजता सात वाजता निघावं लागते, त्यामुळे नीट अभ्यास बी होत नाही. बारा किलोमीटर यावं लागते आणि बारा किलोमीटर जावं लागते. कधी कधी तास बी बुडते.
खूपच बिकट परिस्थिती झालेली आहे. या पुलामुळं गाड्याही नीट जाऊ शकत नाहीत आणि आम्हीही जाऊ शकत नाही, कारण तिथं मातीचे ढिगारे वगैरे आहेत, त्यात पाय पडून म्हणजे पाणी पण खूप साचलेलं आहे तिथे, त्यामुळे चलणंही शक्य होत नाही.
ज्या कुटुंबाकडे दुचाकी वाहन आहे ते आपल्या मुलांना दुचाकीवर शाळेत सोडतात, मात्र ज्यांच्याकडे नाही त्यांना मोठी अडचण निर्माण झाली आहे.
तीन महिने झाले लेकराला न्यायला आणा येतात. आमची शेतातली कामं सोडता आणि लेकरासाठी हितवर येतात. संध्याकाळी सात आठ वाजता लेकरावाले गावात यायला.
आमचा सगळा व्यवहार तर बेंबळीलाच आहे आणि बेंबळीचाच रस्ता बंद आहे. बाकीचे रस्ते चालू आहेत पण त्याचा काही उपयोग नाही आम्हाला, कारण इकडून उस्मानाबादला जायचं म्हणलं तर पंचवीस किलोमीटर जावं लागते. बेंबळी आम्हाला सात किलोमीटर, सात आठ किलोमीटरवर बेंबळी आहे. तर आमच्या शाळेची मुलं वगैरे सगळी बेंबळीलाच आहे, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यात गरजेचा रस्ता बेंबळीचा आहे.
गेल्या दहा वर्षापासून गावाच्या रस्त्याची दुरावस्था प्रशासनाच्या दारी मांडत आहोत. बऱ्याचदा लोकवर्गणीतून खड्डे बुजवण्याचं काम केलंय, तर आता होत असलेल्या पुलाच्या कामाबाबतही समाधानी नसल्याचं ग्रामस्थांनी म्हटलंय. याकडे प्रशासनानं लक्ष देऊन समस्या दूर करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.
सत्तर ऐंशीच्या दशकात आपल्या भावूक अभिनयानं मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीवर आपला वेगळा ठसा उमटवणारी संवेदनशील अभिनेत्री स्मिता पाटील यांचा आज स्मृतिदिन.
स्मिता पाटील यांची दृकश्राव्य माध्यमाची ओळख झाली ती दूरदर्शनच्या वृत्तनिवेदिका या नात्याने. छोट्या पडद्यावरच्या त्यांच्या या भूमिकेचे सुप्त गुण हेरून श्याम बेनेगल या समर्थ दिग्दर्शकाने त्यांना प्रथम मोठ्या पडद्यावर संधी दिली. निशांत, चरणदास चोर, मंथन, भूमिका या चित्रपटातल्या स्मिता पाटील यांच्या व्यक्तिरेखा हिंदी चित्रपटसृष्टीतील मैलाचे टप्पे ठरले आहेत. स्मिता पाटील यांनी आपल्या सशक्त अभिनयानं शोषित आणि वंचित तसंच बंडखोर आणि आंतरिक बळ असलेल्या स्त्रियांच्या प्रतिमा परिणामकारकतेने साकारल्या. मराठी चित्रपटसृष्टीतही त्यांनी स्वतःचा एक स्वतंत्र ठसा उमटवला. जैत रे जैत, उंबरठा हे चित्रपट त्यांच्या याच अभिनयाची साक्ष देतात. कलात्मक तसंच व्यावसायिक चित्रपटांमध्येही त्यांनी यश संपादन केलं. दोन राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या या अभिनेत्रीला भारतीय चित्रपटसृष्टीतल्या अमूल्य योगदानासाठी पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. एकोणीसशे शहाऐंशीला वयाच्या अवघ्या एकतीसाव्या वर्षी या सृजनशील अभिनेत्रीचं निधन झालं. काही कलावंत आकस्मिक काळाच्या पडद्याआड गेले तरी त्यांच्या आठवणींचा गंध येणाऱ्या पिढ्यांमध्ये सतत दरवळत राहतो. त्या कलावंतांचा मनस्वीपणा चाहत्यांना कधीही विसरता येत नाही आणि त्यापैकी एक म्हणजेच स्मिता पाटील.
ठाणे जिल्ह्यात डोंबिवली इथं झालेल्या आगरी महोत्सवाच्या समारोपाच्या वेळी नव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष डॉक्टर अक्षयकुमार काळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मराठी भाषेचा प्रचार इतर राज्यांमध्येही व्हावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचं काळे यांनी यावेळी सांगितलं. साहित्य महामंडळाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाद जोशी हेही यावेळी उपस्थित होते. डोंबिवलीत येत्या फेब्रुवारी महिन्यात साहित्य संमेलन होत असून त्याचे आयोजक असणाऱ्या आगरी युथ फोरमनं या महोत्सवाचं आयोजन केलं होतं. भारताच्या पंकज अडवाणीनं अकराव्या जागतिक बिलियर्ड्स अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. काल बंगळुरू इथं झालेल्या सामन्यात त्यानं सिंगापूरच्या पीटर गिलक्रिस्टचा सहा विरुद्ध तीन असा पराभव करून विजय मिळवला. आतापर्यंत पंकजनं सोळा जागतिक विजेतेपदं पटकावली आहेत.
मार्गशीर्ष पौर्णिमा ही तिथी दत्तजयंती म्हणून साजरी होते. दत्तात्रय हे अत्री ऋषी आणि माता अनुसयांचे पुत्र मानले जातात. दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं एकात्म स्वरूप आहे. दत्ताची स्थानं प्रयाग तसंच महाराष्ट्रात औदुंबर, गाणगापूर, माहूर, नृसिंहवाडी आदी ठिकाणी आहेत.
दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे.
दत्तावतार नृसिंह सरस्वती यांच्या कार्यावरती लिहिलेला गुरुचरित्र हा ग्रंथ भक्तिभावानं वाचला जातो. राज्यात ठिकठिकाणी दत्त मंदिरांमध्ये दत्तजन्म सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
दत्त दिगंबर दैवत माझे, हृदयी माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे. अनुसूयेचे सत्व आगळे, अनुसूयेचे सत्व आगळे, तिन्ही देवही झाली बाळे, झाली बाळे. त्रैमूर्ती अवतार मनोहर, त्रैमूर्ती अवतार मनोहर, दीनोद्धारक त्रिभुवन गाजे, दत्त दिगंबर दैवत माझे.
भूम परांडा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि परांड्याचे माजी नगराध्यक्ष चंदनसिंह बाबनसिंह सिद्दीवाल यांचं काल पुण्यात निधन झालं. ते एकोणनव्वद वर्षांचे होते. परांडा नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी सतरा वर्ष काम पाहिलं. एकोणीसशे ऐंशी ते पंच्याऐंशी या काळात त्यांनी भूम परांड्यात विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व केलं होतं. उत्तर भारतात अनेक ठिकाणी धुक्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. राजधानी दिल्लीत काल दिवसाची सुरुवात दाट धुक्यानं झाली होती. मात्र आज वातावरण काही प्रमाणामध्ये स्वच्छ होतं. दिल्लीत धुक्यामुळे दहा रेल्वे गाड्यांच्या वेळात बदल करण्यात आला असून सहा गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. उत्तर प्रदेशात अनेक भागात कडाक्याची थंडी जाणवते, तर कर्नाटक, ओडिसा, बिहारमध्ये काल रात्री तापमान सरासरीपेक्षा कमी नोंदवलं गेलं. पंजाब, हरियाणा आणि बिहारच्या अनेक भागात दाट धुक्यामुळे रस्ते आणि रेल्वे वाहतुकीवर परिणाम झाला आहे. राज्यात थंडीचा कडाका कायम असून अहमदनगर इथं काल सात पूर्णांक आठ दशांश किमान तापमानाची नोंद करण्यात आली. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेवरील हल्ल्याला आज पंधरा वर्ष पूर्ण. या हल्ल्यात शहीद झालेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. पशुपालन आणि दुग्धविकास मंत्री महादेव जानकरांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी विधानसभेत विरोधक आक्रमक. कामकाज सुरू होताच घोषणाबाजीही सुरू. तामिळनाडू आंध्र प्रदेशला वरदा चक्रीवादळाचा तडाखा, दहा जण मृत्युमुखी, लष्कराचं मदतकार्य वेगानं सुरू. पेट्रोल, डिझेल डिजिटल खरेदीवर आजपासून सवलत सुरू. सवलतीची रक्कम कॅशबॅक पद्धतीनं मिळणार. अकराव्या जागतिक बिलियर्ड स्पर्धेचं अजिंक्यपद पंकज अडवाणीनं पटकावलं.
आणि उत्तर भारतात धुक्यामुळे जनजीवन विस्कळीत, अनेक भागात कडाक्याची थंडी, राज्यातही थंडीचा कडाका कायम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.